तर शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतामध्ये पाणी साचल्यानं कांदा पिकासह इतर शेती पिकाचं नुकसान झालं. शासनानं नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
कालच्या धरून 7 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, तर आत्तापर्यंत पाऊस चालू आहे. त्याच्यातून करीब करीब 6 एकरातून कांदा, 2 एकर कांदा असं पाण्याने वाहून चाललेला आहे. तर शासनाला काहीतरी याची नोंद घ्यावी, याचं काहीतरी खर्च भरपाई द्यावा, शासनाकडून मजूर व्हावा, ही नम्र विनंती आमची.
कांदा पिकासाठी आवश्यक असणारे कांदा रोप हे मोठ्या मुश्किलमध्ये शेतकऱ्यांनी या ठिकाणी पिकून त्यानंतर वावराची बांधणी असेल, त्यासाठी लागणारे खते असतील, त्यासाठी लागणारे कांदा लागवडीसाठी मजुरी असतील, या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी खर्च झालेला आहे. तरी या पावसामध्ये आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कांदा बऱ्याच प्रमाणात हा कांदा पाण्यामुळे पालथा पडलेला आहे. काहीसा कांदा या ठिकाणी वगळून पण गेलेला आहे.